निवडायचं आहे. हे बघा,
आणि आता शिंगाल्या वल्गनीच्या आलेल्या आहेत आपल्या.
बघू शकता शिंगाल्या.
कचरा कचरा कचरा, तुफान तुफान.
हे बघ झाला झाला काय
चला बघ, आपली ही बघा, ही जत्रा बघा, जत्रा. ए घोडा ईद, घोडा ईद दादा, हाताला काटा लागला.
हाताने उचलले, हाताने.
आता नको करू, आम्ही करता तो पकडूया काम कर.
पकडून ठेवलं हे खाल. आज मंडळी फुल एकदम धमाल. हा वल्गन भेटले बोईटांची.
उतार बरोबर आहे.
हा मस्त.
ते आता हाणावं लागायचं आहे. बस आता ही वर अशी.
आणि वरचा वरचा हे कर. हे बघा,
त्या तुझ्याकडे लाल छोटीतला पिशवी खोल.
ही बघा मंडळी बोईटा, नुसती बोईटा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपला पुन्हा एकदा मासेमारीच्या व्हिडिओ तुमचं स्वागत करतो. आणि मंडळी पडतोय बराचसा पाऊस आणि मी आहे सध्या जुहू कोलीवाड्यामध्ये आमच्या. आणि आता आमची पब्लिक जी आहे ना तिकडे जाते. चला बघूया आज काय. आमची दोन माणसं इकडे बघा, पाऊस पडतोय सुसाट,
ए गौरवदा घे ना, बांधून घे ना, कसे बांधतात ते.
फॉरवर्ड मारतील घ्या. आणि हा आमचा हे कोणी इंडी बोलतोय, आम्ही बोलतोय याला घोलवा.
हे बघ, एक बांधला घे दोन साईडला दोन.
हे बघा कसली आहे.
ए गौरवदा
चला बांधून घे, बांधते घे सर, फटाफट बांधून घेऊया आपण. मंडळी लॉटरी ही बघा, हिला बोलता लॉटरी रात्रीची.
मंडळी आम्ही सरळ गेलो पाण्यामध्ये आणि घोलवा खेळताना मी कॅमेरा बंद केलेला, पण अचानक आमच्या घोलव्यामध्ये बघा मासे उडायला लागले आणि ते माशांचं प्रमाण काय होतं ते व्हिडिओमध्ये पुढे बघा.
अरे नको त्याला बोलू. अरे हाय हाय पिशवी आहे सर. ही बघा मंडळी, ही आहे लॉटरी. बघा,
नुसता मध्ये मध्ये वलवल वलवल करेल.
मस्त बोईट भेटलं नाही बघा.
ती चिबोरी घे बाबू,
पहिलाच झोला, पहिलाच झोला.
डोक्यात मारला.
ए शांत बसा, व्हिडिओ चालू आहे, समजतंय.
घे तुझी व्हिडिओ नंतर आपण काढू ते.
तू एडिट कर.
हे बघा,
तू आता घे.
डोक्याने मारलाय तर शूट घे हो.
दे इथं. हे सोड, हे सोड ना तू.
बदलली ना, अजून काय पाहिजे तुला?
अरे टॉच सोड.
ए मामा घे, पड हे पकड जा अभि.
अरे पाण्यात कुठे चिपकव तिला.
अरे काही नाही होय, पाण्यात नको.
घे पटापट परत चल. ते घाण बी नंतर वरती चल.
हे बघा मंडळी, बोईट बघा कसलं भेटलं. ही बघा, या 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 लॉटरी, ही आहे खरी लॉटरी बघा.
आपली व्हिडिओ लवकर नको पोस्ट करू नका लावू.
अरे
काय
लोक येतील सगळे.
सगळी येते.
आपल्या धान्याची वाट लावशील.
हे बघा मंडळी, ही आहे साईज.
आणि आणि नंतर
मंडळी चिंबोरी पण आलं साई.
हा पकड, हे मच्छी दाखवू, हा मच्छी दाखवू दे.
नंतर सगळ्यांचे फोटो का नाही?
चला चला, हे का आपली व्हिडिओ यायला अजून महिना जाईल हो.
ए पिशवी खोल, पिशवी खोल बाबल्या, तुझ्याकडे लाल छोटीतला पिशवी खोल.
ही बघा मंडळी, बोईटा, नुसती बोईटा. ही रात्रीची मजा आहे. ही बघ, हे बघ, हे
धर खोल.
हे बघ, तू अर्ध बाहेर टाकतंय.
घोडा इथं आहे, हे घोडा इथं, घोडा इथं दादा, हाताला काटा लागला.
हाताने उचलले, हातानेच उचल.
हे कसलं घोडा काटा लागणार माहिती पडेल.
कसलं घोड?
अरे ते हाताने घे,
चल कुठला घोडा दाखव बाबू.
अरे हा काला घोडा आहे हो.
हाताने घे, त्याने बाहेर जातात आहे.
कुठला कुठला?
हा बघा बघा बघा, हा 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 इथं आहे ना बारीक चौकोनी टोकवाला.
आणि तो रे टोकवाला रे ना.
अबा हा हा ना
हा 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 ना हा
नाही तो नाही,
हे काच काय
ना बघायला तर
हा तो.
बाबल्या, पिशवी जरा इकडे घे.
आता दत्ता पाटलाचा आहे.
हे बघा मंडळी, पिशवी आमची आरती झाली लगेच
निष्पाट.
निस्पाट. आणि
वाण्याने गाण मारली पक्की, जाल मोठा पाहिजे होता.
आहे आपला हा आता बनतोय.
थांब, एक हप्त्याने येईल तो.
पण
हम्म
दोन दोन घुलू हाणायचं मग.
हा चल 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 चल.
आगे
चालू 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 मंडळी मजा बघा आता फक्त,
एक गोंती आणा सांगता अनुजला.
बघा मजा बघा मजा बघा. अय्या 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 मच्छी उडते बघा, ही बघा ही बघा मच्छी उडते बघा इथे बघ.
हे अनुज चल कॅमेरा आणून कॅमेरा कॅमेरा. हे अभि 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 कॅमेरा घेऊन तुझा अभि.
हे उचल उचल, अरे कॅरल फाटलाय फाटलाय, नको आणू, हे नको आणू.
गोंती आणा सांग गोंती.
कोणत्यान मोठी ती
मामा घे पुढे
ए गोंती घेऊन ये. अरे गोंती आण.
घे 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 नंतर ना पाणी झाल्यावर ना.
आता तो माझ्या नंतर जास्त पाच
ये
अर्ध्यावर या काम तुझा बामन,
कोणी नाव ठेवलं काय माहिती एवढा.
तू डोक्यात म्हणतर नाही तुला तो
दे हा दे तो काला दे.
पागल आहे का रे तू?
काय ते ह्या पावता रे मोठा मच्छी बघायला ना,
घरनं ताट घेऊन ये जा.
ते आता हाणावं लागायचं आहे.
इकडून जा
मसाला
गोंत्यान गोंत्यान बाबू लवकर.
हे जा अभि अभि तुझा अभि तू कोणती घेऊन जा
मसाला लावतात बघू शकता.
जा जा
जा तो पाणी नको मोबाईल ह्याच्यात इथं.
हा जाऊ दे, एक जाऊ दे,
मोठा गेला.
जाऊ जाऊ तो नको या विचार कर, तेव्हा विचार नको करू तुम्ही
अरे एका जाऊ दे रे, जाते ते.
पाणी नको
नंतर काय माहिती कोणती पण डायरेक्ट पलटी करूया बोई. थांबते आधी नको घालू.
हे बघा बारा बारा आमची पिशवी मंडळी अर्धी झाली लगेच.
सांगू नका.
नाही ना पक्का
आणि आमचा सनी नाकवा उडते बघा, उडते बघा, उडते बघा फक्त. बाबा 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 ही रात्रीची मजा आहे. अय्या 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 अय्ये यु बघ यु बघ ही बघा मंडळी, हे बघ हे बघ, ए उचल उचल उचल, घ्या घ्या, ही बघ.
तनीला तू पुढं पुढं नको जाऊ.
कानून माझ्या बघ इथं. मामा
तू पुढे पुढे घेऊन जाशील जाशील.
ए ह्याला ह्याला मार गौरव.
मामा पुढे वा तुम्ही. हा घे, हा तू एक बाईशी बघते एक काठा, बस सिंपल. आणि मंडळी बोईट बघा, बाप रे.
बाबा बाबा मामा हे कोणती आणते थांब, हे कोणती घे रोहित घे, कोणती घे.
ए गाय गाय गाय
थांब थांब उचा उचा हे बोल उचा
उचल डायरेक्ट टाक.
गोंतीची खालची वरून येते.
हा आणि वरचा वरचा हे कर, हे बघा.
बस आता ही वर अशी सोडून दे, जाऊ दे बोल जाऊ जाऊ दे.
हाय काय नाही, चल पडताना ते जाऊ दे, काय वांदा नाही.
खाली टेकून ठेव, खाली खाली टेकून ठेव.
आणि मंडळी पूर्ण मच्छीची आणि ती वेडी झाली आहे, लिटरली वेडी झाली आहे.
आणि बाबा मंडळी बामणाने
ही बघा कोलबी, ती कोलबी, ती कोलबी, ये घे घे घे, चला चला.
बाजा नको. ए तू नको जाऊ.
बाजा नको गुरु तू.
आता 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 माझ्या बघा, आता माझ्या बघा, ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
हे बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
बॅटरी नको रे मारू.
अरे नको टेन्शन घेऊ, अरे तू का बस. ही बघ, आय्या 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 आय्या, घ्या घ्या, एकदा एकदा झोला मार, एकदा झोला मार, चल.
गप रे तू वामन्या.
बाप रे बामन तू पाठची धर.
बामण पाय पाठव चल. बामण पाठव.
अय्या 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 हे बघ, अरे हो
हे थांबा थांबा
हे सर्व आरामात कर, आरामात कर, आरामात कर.
तिथं मामा काय
ए एक साईडला ते पुढे.
हे पायाशी पाकड होता माझ्या.
ए जाते बस.
सरळ गेला होतो.
कोलबी
हा बाबा चालला ना
तिकडे मामा तिकडे बघ.
बामण तू आता नको करू, आम्ही करता तू फक्त पकडूया काम कर.
अहो पकडून ठेवलाय ना.
हे खालती कर रे, बस बस बस.
ए हा अबे दोन
हे बघा.
अरे ही भरली कोणती आणि ती पण होती आज.
अरे मग ती कशा वाचली
हे यार धावा बा बामण
अरे अरे बा काय आहे.
कोणी वाचली ती पिशवी देऊन टाकायची ना तिकडे या.
बामणा नाही मी काय गेलाय.
हा हा पिशवी आता ती कशा बामण दे ती पिशवी खाली कोणी होते चल
हा चला बा चला. बघा मंडळी
ट्रे मध्ये
धर धर धर.
ती घे डायरेक्ट घे कोणती घे डायरेक्ट.
बघ, ट्रे मधनं पडतील हो. ट्रे मधनं पडणार नाही ना.
पडतीन फुटलेला आहे ट्रे तो.
आपल्या तो दुसऱ्या पिशवी आहे ना त्याच्यात बघ.
खालचा खालचा उचल, खालचा उचल, खालचा उचल. बरोबर आहे.
हा मस्त ही बाई चल पुरा.
उचल उचल.
हा
एका एकासाठी या करतो.
नाही मला वाटलं टाकलं गेलं सगळं हाताने.
चालले मावर बघ. हा मंडळी मावर बघा. <laughs> उचाल उचाल. I I I I.
अरे पाणी नको रे, खदलाव जाऊ पुढं पुढे. हा एवढी घाई करूच नको. मज्जी भेटेल.
ए रोहित तुझं जाम आहे पुढं बघ.
हम्म हम्म
थांब ना रोहित, तू थांब, रोहित ऐका तू थांब.
काय करू नको.
आरामात आरामात.
आता खाली यायला लागेल मग फटाफट.
हे बघा मंडळी
थांब
खाली
पडता पाऊस आणि यांची वल्गन. आम्ही शिंगाली बघायला आलतो.
थांब.
अरे सनीदा बोलटांची वल्गन.
हो बोल.
हो
ते आईला व्हिडिओ चालू आहे ना अंड्याच्या व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना.
ए चला.
शिव्या घालतो काय आई पण व्हिडिओ बघतो हो, मग शिव्या घाशील तू.
आणि मंडळी चला वल्गन भेटले बोलटांची.
घेता घेता कातर ते बघू. धर अभिदा
ए ते काय बोल चालला बघ.
ती बघ कोणती कोणती
बोलटा ए तैसा पडत तैसा पडत बघ.
काय
ठीक आहे बोल चालला बघ.
धर ती कोणती कोण
दे इकडे कोणती दे इकडे दे.
बाबा बाबा ये बोलटा बाई बाबा ही कचरा आहे बोलटांची रास.
एका ना परडी घेऊन यायचा एक, मग त्या डायरेक्ट
बरोबर.
पुढच्या तुला घेऊन पडली सोबत तू टेन्शन घेऊ नको.
मग तू असं बा बाजार ह्यालाच पाठवू नाही मग ह्यालाच बाजारात पाठवू कणाला आपण येतो
हा असे बोलू
बापले आहे तो.
नाही बाबले वावाला.
उचला
चला ही बघ.
खालच्या खालच्या खाली खाली घे तू पण.
तसा कसा रोज टाकते.
अरे त्यांनी जाल वरती घेतला खाली.
तुझे तुझी गोल केलाच नाही माहिती गोल कोण काय होता होता तुला
हा मस्त मस्त.
गोल असे
मग कशी होता
चला चला आज मंडळी फुल एकदम धमाल.
टाकायला तर लोटायला लागतो वारे मग.
आणि मंडळी फुल पाऊस पडतोय आणि फुल आम्ही पावसामध्ये वल्गन पकडायच्या नादामध्ये आम्हाला आज भेटले पूर्ण बोईटांचा गुल्ला.
जरा पुढे घे. येऊ दे येऊ दे जरा.
अय्या अय्या मस्त ही बघ
मामा तुम्ही लक्षात बोल आता फटाफट.
हर्षद
ए तुझं होतं होते उचलून ठेवलं काही गौरव हर्षद
माझ्याकडे बरोबर आहे, माझ्या टेन्शन नको. हे बघ आबा आबा कचरा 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 तुफान तुफान.
तू बाजू काढ काढ.
ही बघा तुफान तुफान.
मामा
अय्या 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 खडबड कचरा.
हे कोलबी आहे बघ.
ती जाऊ द्या त्याच्या नको.
अरे ते आता नंतर निघता मावर सॉर्टिंग.
चिंबोरा चावलाय मजबूत पाय.
हा चिंबो आता
बाबा लपा घालला बाबा
टिंबोरा काय पहिला सेव होता, मगाशी पाकट होता पायाखालती माझे.
चल बात ए तू पिशवी बघा मी झोला पण मम्मा हे बोलते
मजबूत चावलाय. ही कोणती कुठं आहे?
ते काय गुणते तुझे का
ती दिली.
आणि मंडळी एवढा बोईट
बघा तुला
हे बेस धर, बेस धर,
ठेवली बघ चिमुरीचा
थांब तू हलू नको.
त्यांनी
टाक टाक. ठेवली अशी नाही बनवायची.
कोणती भरा
देव हो.
अरे ही बाई ह्या साईडला पडली अर्धी.
ठीक आहे.
आणि काहीतरी चांगला मोठा आला पाहिजे. ही बघा आई आई जत्रा जत्रा. हे थांब, ये येंडाल येंडाल.
हे शिरगावची जत्रा.
आणि येऱ्यांची जत्रा जशी बोलतात तशी ही बघा येऱ्यांची जत्रा, बोईटांची जत्रा तुम्हाला बघायला भेटते. हे बघा सल्फ्या नुसत्या. दादा मंगारी चालतं झाला जवळ. अरे असा उलटा माहिती कचरा येईल आता.
नाही पुढं कसं आहे
एक दोन गोल जाऊ दे.
आणि खाली चल आता डायरेक्ट.
मेंगुल मेंगुल
हा मेंगुल मेंगी मेंगी.
हा खाली चल.
उचलून धर रे.
दादा शिंगाली आहेत, हात घाल व्यवस्थित.
होय
बास कर.
एक शिंगाली बारीक.
तर बास करतो बास करतो.
मी धरते
त्याला काय
बबले भाय.
हे बघा
रे बाबल्या बिबल्या बोलतो काय समजत
काय बोलू काय तू बोल चल मामा काय बोलू.
मामा मंगाशी घेतो ना.
इकडे इकडे.
तर मंडळी बाबा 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 एवढा बोईट लागलाय, बारका बोईटा पण. हे बघा आपण मागून ना चालू. हे बघ इथं तुम्हाला उडताना दिसत असेल बघ.
हे पाका टाकला या ना बघ.
आलाय
पाकाट आलाय नाही रे, पाकाट आला असं पहिला सांगितलं असं पाकाट आहे त्याच्यात, पण पाकाट वरती ना आला असा लगेच. आणि मंडळी ही बघा ही जत्रा बघा जत्रा. ए आय्या आय्या ए आय्या आय्या तो मला ये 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 लवकर ये. हा बघा
आलो तू वरती वरती पकडून ठेव तुझी.
फक्त वरी धरा. आणि मंडळी ही बोईट
ए तिथं चाललं बघ वरती धर.
बोईट येराय बोईट अख्खा हो. अय्या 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 अय्या
हे आबा आबा कोपरा भरला, कोपरा भरला.
हा, वरती तो हो
एक नंबर एक नंबर
आयडिया.
लवकर लवकर घे, लाट नाही आले तर.
एक ना एक नंबर एक नंबर. <laughs>
घाण कमी आली बघ.
मंडळी
खाली नाही
ए डायरेक्ट मार, डायरेक्ट.
धान कमी आली.
ए डायरेक्ट.
ए दादा डायरेक्ट टाक.
हा एक दोन घाण जाऊ दे. अरे टाइमपास नको करू, डायरेक्ट गुंड तर.
शिंगाली ते ताट होता मोठी आली बघ शिंगाली.
कुठे आहे शिंगाली?
बघ शिंगाली आली म्हणून.
शिवण आलाय?
लवकर चल.
हा नाही अरे
अरे टाक ना सनीदा.
काय सांग
एक
हे तो सांगताना त्याचे इंग्लिश मध्ये त्याचा.
अरे टाक तर ते मी
काढून
ते नंतर दाखव चल.
हा ना आता घे ना.
आता नाही दाखवत मी आता तो झाला भरत
हा झोला बघ आमचा कसा भरलाय.
ठीक आहे.
लेफ्ट मागची
लेफ्ट सावकाश सावकाश
काम काम कोणी गेलाय ना
गेले
गोणी
गेली चालत
गेले
चला बघ
आहे चालत आहे.
आता पण टाकू नको शिंगाली, त्यामुळे मग ते शिर शिंगाली लागलाय का.
आरामात.
झाले.
हम्म हम्म ही अशी थोडं खाली.
आणि परत आमची गोणी भरली. आज ह्यांची धावपळ आहे, ह्याची धावपळ आहे आज अख्खी. ही बघा मंडळी आमचे आमचे झोले आज खाली जातात तरी फक्त सुरुवात सोडलीत आम्ही.
तावडा आलेला तर
अरे तो ना आता ढकलत चल, ते पलते मग घरात.
आई आया
दोन झोलं झालं ना का मग पिशवी दे त्याच्याकडे.
कोलबी कोलबी कशी
हा मग कोलबी नको, जाऊ दे.
डायरेक्ट बद्दल डायरेक्ट बद्दल नाही आहे, चल.
अरे काय नाही घे सर, नंतर मग कर.
अरे ते घाण काढायला बसवलं त्याला मी.
हे बघा मंडळी, आज फुल येते धमाल आपल्याला. चला अशी धमाल म्हणजे येऊ बघ, खुश झालाय बोईट. हाताशी धर, हाताशी. हे धर दादा, हाताशी धर. ही बघ, ही बघ, हाताशी धर, हाताशी.
हाताने धुवून दाखव. नाही लांब बाबा.
ही बघ, हाताशी उठताना बघ लय येतील याच्यात.
हे बरोबर त्यात लागतं मग बाहेर लागलं.
ही बाल
हे बघ, बोलो ना मोऱ्या येणार. ही बघा मोरीची साईज पण बघ,
हो
सगळे काय तर
तगडी साईज.
पाय खाली
मोहरा कमी झाला, ती बाजूला जायला लागलं आपल्याला.
ना, ठीक आहे पुढं इथले.
तुम्ही बघू शकता आता आम्ही Juhu chaupati ला आलो आहोत आणि आपल्या आता मच्छी मच्छी आता टाकत आहेत आम्ही. ही काहीच नाही भेटले, ही, ही नाही थोडी आहे. हे आता पडलेली आहे आमची मच्छी, बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही किती मच्छी भेटलेली आहे.
यातली घाण काढून ठेवावी.
एवढी मच्छी की <laughs> काय बोले. आणि हा हा माझा फॅन फॉलोइंग आहे, फॅन आहे, युट्यूबर आहे आमचा.
आणि आता आपल्या शिंगाने काढलेलं आहे काम आपण.
आपण शिंगाल्या आता आलेले आहेत का?
हा आणि आता शिंगाल्या वल्गनीच्या आलेल्या आहेत आपल्या.
आता बघू शकता शि शिंगाल्या
थांबा थांबा, कोलबी शिंगाली, ते शिंगाली शिंगाली
भरपूर काय आहे. जिताडा आहे का?
नाही नाही, ढोमा बडा ढोमा.
ढोमा. मच्छी घेऊन आमचा दाखव, मच्छी दाखव मंडळींना, सगळी मच्छी दाखव.
दाखव मच्छी दाखव. उतरव खालती. घे सोड. अय्ये तुका नाही आपल्याला बाबा.
बाबा
ही बघ, ही मज्जा आहे, मज्जा वाले.
ए हा बघ तुझ्या चुकला असता आता. हा बघ वडा
मंडळी फक्त सात आठच झोलं मारले. मावरा बघा, मावरा कॅरेट भरला. आता त्याचा सॉर्टिंग करते कोलबी वगैरे. आणि तोपर्यंत आपली जी बाकीची मंडळी ना ती जाऊन तिकडे परत एकदा झोले मारायला सुरुवात करते. आपण इथनं सॉर्टिंग करू तोपर्यंत पटापट, कारण आपल्याला मावरा निवडायचा आहे. हे बघा नुसती बोलटाई, म्हणजे हे बाय आमच्याकडे बोलट येत.
कोण नको.
चला आता यातनं फटाफट निवडायला घेऊ.
तुला यांना काय पाहिजे तो घे जा. ओके आम्ही चाललो खाली.
मंडळी हे बघा, ही नुसती कोलबी.
फुलं पण घे अशा.
फुलां पण घे जरा जास्त भर दिसेल.
नको नको, हे बघा ही कोलबी नुसती. आणि ही मी माझ्यासाठी जेवणाला नेते. आणि बाकी आमचा तो कॅरेट भरलेला आहे अख्खा बोलटानी. जरा भरून घेतो फटाफट. आणि आजची व्हिडिओ कशी वाटते ना तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण पुढे पुढे आता बराचसा बाकी आहे.
हा पुढे पुढे अजून बाकी आहे, पण नंतर काढून अरे ते डबल येतात ना. हा मी कोलबी नको टाकू या मागातले.
कोलबी घे. आता कोलबी हो, कोलबी खाली आहे हो. आता कोलबी दुकान आहे.
कोणती रास
आता आपण एवढे जण नसतो तर अजून हा निवडत असता तू.
होय
जाऊन झोपशील ते. हो ते कामाला नाही काय.
हो काय वादन आहे ना,
उद्या आपलं काम कर साईडला पट्टीची.
अरे ते कर तर आमचे व्हिडिओ.
पचकात आहे तो.
तुम्ही जा.
चला आपण अभि बस आहेत नंतर.
बोल.
मंडळी ही सगळी आता लागली आहेत निवराला, अलग अलग करत आहेत, बघू शकता.
बघा इथं दाखवा मावरे फक्त ती
ते दाखवतो रे मी,
हा वेगळा काढू का ढोमा?
काय नको तो.
तुला काय वेगळा का ढोमा काढू का वेगळं
बघू शकता.
हा डोमा कोलबी काढ आणि मोरा ठेव
काय कोलबी?
आणि ढोमा.
फक्त. आणि थोडस हे
बरोबर ना.
हा.
मंडळी आजची एवढी मजा आहे ना. आता बघा परत आम्ही जातोय हे बघ. आणि कॅरेट भरला ना आपला, कॅरेट भरलेला. चला बाई मजा बघा मजा. आता लास्टला दाखव तुम्हाला मावरा काय ते.
बस.